नमस्कार, गावची चव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. तर इथे मी दोडके सोलून मस्तपैकी असे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, 5-6 लसूणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. इथे खोबऱ्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे डाळ भिजत टाकलेली होती 10-15 मिनटं, ती भिजवून घेतलेली आहे. नंतर आता आपण इथे फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे 2 चमचे. त्यामध्ये आपण जिरे मोहरी फोडणी टाकणार आहोत, थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा मस्त असा गुलाबी रंगावर परतून झाला की त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते घालणार आहोत आणि तेही 2-3 मिनटं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, आपला घरगुती चटणी आहे. तर इथे मी हे टाकून घेणार आहे या मिश्रणामध्ये आणि 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे आपण. ते भाजून मस्त असं झालं की त्यामध्ये थोडंसं आपण जी डाळ भिजवलेली होती ती घालून घेणार आहोत. तिलाही आपण 2-4 मिनिट शिजून देणार आहोत. मस्त असे शिजत आले की त्यामध्ये आपण दोडके जे बारीक चिरून घेतलेले होते ते आपण घालणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं हलवून त्याला थोडंसं पाणी ओतून आपण 4-5 मिनिट शिजून देणार आहोत. तर आपली ही भाजी अशी मस्त त्याला कट आलेला आहे आणि भाजी भाकरीसोबत खायला मस्त लागते. एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.